नमस्कार, मी सीमा पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत खजूर पोळी. सणावारी आपण पुरणावरणाचं जेवण करतो, पण प्रत्येक वेळेला पुरण गाठणं आपल्याला शक्य नसतं, म्हणूनच आज आपण खजूर पोळी करणार आहोत. पुरणाच्या पोळी एवढीच चविष्ट, पण करायला अतिशय सोपी. सुरुवात करूया खजूर पोळी. खजूर पोळी करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी मी मैदा घेतला आहे, हे दहा बारा मी खजूरच्या बिया घेतल्या आहेत आणि त्या छान सोलून घेतलेल्या आहेत, त्याच्यातल्या बिया पण काढलेल्या आहेत. हे दहा बारा मी बदाम घेतले आहेत आणि दहा बारा मी काजू घेतलेले आहेत. हे तूप घेतलेले आहे. प्रथम ना आपण खजूर पोळीचं सारण करून घेऊया. त्यासाठी हे मिक्सरचे जार घेतले मी. आणि आधी आपण काजू आणि बदाम वाटूया, कारण ते कडक असतात ना, म्हणून ते आधी वाटायचे आणि मग त्याच्यामध्ये खजूर घालून पुन्हा वाटायचे. म्हटल्याप्रमाणे काजू बदामची आपण छान बारीक पावडर करून घेऊया. आता मी त्याच्यामध्ये हे खजूर घालते, त्याच्यातल्या बिया मी आधीच काढलेल्या आहेत. आणि आता खजूर घातल्यानंतर आपण कंटिन्युअस मिक्सर फिरवायचा नाही, चालू बंद चालू बंद असं करायचा. काढून बघूया बारीक झाले का. सारण आपलं एकदम छान झालेलं आहे. आता हे खजुराचं वाटण आता आपण थोडंसं पातळ करून घेणार आहोत, कारण हे जरा कडक झालं तर आपली पोळी फुटेल, म्हणून आपण थोडीशी पातळ करून घेणार. तर कशी पातळ करायची, तर थोडंसं आपण एक चमचाभर त्याच्यामध्ये तूप घालणार आहोत आणि मळून ते पातळ सारण करणार आहोत. त्यामुळे आपली पोळी छान अशी मऊसूत होईल आणि फाटणार सुद्धा नाही.
खजुराचं सारण आपलं झालंय मळून. आता आता आपण ना हे सारण झाकून ठेवूया एक पाच मिनटं आणि तोपर्यंत आपण वरचं खजुराच्या पोळीचं कवर करायला घेऊया. त्यासाठी पीठ मळून घेऊया. एक वाटी मी हा मैदा घेतलेला आहे, तो घालते. चवीपुरतं आपण मीठ घालूया. छोटा अर्धा चमचा घातलाय मी. आणि एक चमचा आपण तूप घालणार आहोत. मोहन म्हणतो ना आपण, तसं करणार आहोत आपण. आणि हे आधी पहिल्यांदा मैद्याला आपण सगळं चोळून घेऊया. आणि आता थोडं थोडं पाणी घालून त्याचं पीठ मळून घेऊया. आपल्याला पीठ पातळ नको आहे आणि कडकसुद्धा नको आहे, म्हणजे सैलसुद्धा नको आहे, मध्यम करायचे आपल्याला. तुम्ही पाहिलं असेल माझं किचन बदललेलं आहे. माझं नेहमीचं किचन नाही आहे, हे वेगळं किचन आहे. परत एक चमचा आपण त्याच्यामध्ये तूप घालूया. पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता एक दोन मिनिट दोन तीन मिनटं आपण हे झाकून ठेवूया आणि मगच खजूर पोळ्या करायला घेऊया, म्हणजे ते पीठ छान असं मुरेल. खजूर पोळ्या करायला सुरुवात करूया. पीठ जरा एकदा थोडंसं मळून घेऊया आणि छोट्या छोट्या आपण पोळ्या करणार आहोत, म्हणून आपण छोटीच एक गोळी घेऊया पिठाची आणि कोरड्या मैद्यामध्ये मी ती रोल करते आणि थोडंसं आपण लाटून घेऊया पुरीच्या आकाराचं.
आणि आपण जे सारण केलेलं आहे खजूर आणि ड्रायफ्रूट्स त्याची पण एक छोटी गोळी करून घेऊया आणि थोडीशी जरा लांबट करून घेऊया हातानेच. ते त्याच्यावरती ठेवूया आणि हे बंद करूया. आपण मोदक कसा करतो ना, वाटी करून त्याच्यामध्ये सारण ठेवतो आणि मग तोंड बंद करतो, तसं बंद करूया. हे बंद झालेलं आहे पूर्णपणे. आता पुन्हा आपण कोरड्या मैद्यामध्ये आपण बुडवूया हे आणि थोडंसं लाटून घेऊया. जास्त मोठी नाही करायची ही. आपण पुरणाचे दिंडे कसे करतो ना तसे करायचे, एवढेच करायचे. आता मी मध्यम गॅसवरती तवा ठेवते आणि हे शेकून घेते. खजूर पोळ्या शेकण्यासाठी आपण आता गॅस लावूया. मध्यम गॅसवरती आपण छानपैकी शेकून घेणार आहोत. तवा तापलेला आहे आणि आपली खजूर पोळी पण लाटून तयार आहे. मध्यम आचेवरती आपण ह्या छान शेकून घेणार आहोत हं पोळ्या. जर तुम्ही फास्ट गॅसवरती हे केल्या तर त्या करपतील, पण आतून छानपैकी खुसखुशीत होणार नाहीत. दोन्ही बाजू आपल्या थोड्या थोड्या शेकून झालेल्या आहेत. आता आपण बाजूंनी तूप सोडूया. खजूर पोळ्या आपल्या छान टम्म फुगल्या.
या पोळ्या पटकन होतात आणि रुचकर लागतात आणि करायला जास्त कष्ट पण लागत नाहीत. पोळी तयार झालेली आहे, काढूया आपण प्लेटमध्ये. छान तयार आहे आपली. अजून एक खजूर पोळी मी केलेली आहे, तव्यावर टाकते. तवा आपला तापलेलाच आहे. दोन्ही बाजू छान शेकून घ्यायचे आणि मगच तूप टाकायचं. तुपाचा स्वाद ह्या खजूर पोळीला खूप छान येतो. दुसऱ्या बाजूला पण घालूया. खजूर पोळी आपली छान फुगलेली दिसते की नाही, छान दिसते. आता सगळ्या खजूर पोळ्या मी करून घेते. खजूर पोळ्या खुसखुशीत आणि छान होण्यासाठी दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट म्हणजे कवर खुसखुशीत होण्यासाठी तुपाचं मोहन वापरायचं आणि आतलं सारण मऊ होण्यासाठी छानपैकी तूप घालून ते मळून घ्यायचं आणि ते पातळ करायचं. म्हणजे आपल्या खजूर पोळ्या छान होतात आणि खुसखुशीत सुद्धा होतात. पुन्हा भेटूया एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.